नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे वाटाण्याचे आप्पे. खूपच टेस्टी, सॉफ्ट आणि जाळीदार पौष्टिक रेसिपी आहे. खूप कमी वेळात व सोप्या पद्धतीने तयार होणारी रेसिपी. सकाळचा किंवा संध्याकाळचा नाश्ता असो किंवा मुलांच्या टिफिनसाठी जर काही करायचं असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. खूपच सॉफ्ट आणि जाळीदार असे आप्पे तयार झाले आहे. इथे मी तुम्हाला तोडून दाखवते, तुम्ही पाहू शकता आतून सुद्धा किती छान कुक झाले आहे. कुठल्याही चटणी किंवा सॉस सोबत तुम्ही हे आप्पे खाऊ शकता. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहूया. वाटाण्याचे आप्पे बनवण्यासाठी इथे मी एक वाटी हिरवे वाटाणे घेतले आहे, तीन हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे, त्याचबरोबर पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहे, आल्याचा एक लहान तुकडा घ्यायचा आहे, थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे, अर्धी वाटी पाणी टाकून याचं वाटण तयार करायचं आहे. या रेसिपीसाठी सर्व साहित्य मी एकाच वाटीने मोजून घेतलं आहे. तर त्याच वाटीने दोन वाटी बारीक रवा घ्यायचा आहे आणि एक वाटी दही घ्यायचं आहे. इथे मी घरी तयार केलेलं दही घेतलं आहे किंवा मार्केटमधलं सुद्धा दही घेऊ शकता. घट्ट दही कसं बनवायचं त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. तयार केलेलं वाटाण्याचं वाटण यामध्ये टाकून चवीपुरता मीठ टाकायचं आहे. पाणी न टाकता हे मिश्रण आधी मिक्स करून घ्यायचं. गरज असेल तरच यामध्ये पाणी टाकायचं आहे. इथे मिश्रण थोडंसं कोरडं झालं म्हणून एक वाटी पाणी घेतलं आहे आणि सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. तयार केलेलं मिश्रण वीस मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. वीस मिनिटानंतर यामध्ये एक पॅकेट इनो टाकायचा आहे व पुन्हा एकदा हे मिश्रण व्यवस्थित एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. ज्या भांड्यामध्ये आपण आप्पे तयार करणार आहोत त्या भांड्याला आतून तेल लावून घ्यायचं आहे. तर इथे मी संपूर्ण बाजूने तेल लावून घेतलं. तर यामध्ये थोडं थोडंसं मिश्रण टाकायचं आहे. वाटाण्याचे आप्पे बनवण्यासाठी जर का तुम्हाला यात रवा नसेल टाकायचा तर त्याऐवजी तुम्ही दीड वाटी तांदूळ आणि अर्धी छोटी वाटी पांढरी उडदाची डाळ तीन तास भिजवत ठेवून वाटून घ्यायची आहे. दही न टाकता पुढची प्रोसेस करायची आहे, तरीसुद्धा आप्पे खूप छान लागतील. गॅसचा फ्लेम मंद आचेवर ठेवून यावर झाकण ठेवायचं आहे.
पाच मिनिटानंतर तयार केलेले आप्पे दुसऱ्या बाजूने पलटी करून घ्यायचे आहे. साधारणतः पाच ते सात मिनिटांमध्ये गोल्डन ब्राऊन रंग होईपर्यंत आप्पे तयार करून घ्यायचे आहे. तर अशाच पद्धतीने बाकीचे आप्पेसुद्धा इथे मी तयार करून घेते. तयार झाली आहे आजची खास रेसिपी, खूपच टेस्टी आणि खूपच हेल्दी वाटाण्याचे आप्पे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. आणि जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.